अमावस्येला चुकूनही आणू नका या गोष्टी, नाहीतर लक्ष्मी आल्या पावली माघारी जाईल. अमावस्येला पितरांची पूजा, स्नानदान केल्याने भोलेनाथ, पूर्वज आणि माता लक्ष्मी यांचा आशीर्वाद मिळतो. पितृदोषापासून मुक्ती मिळवण्यासाठी अमावस्या तिथीचे विशेष महत्त्व आहे. अनेकदा आपली आजी किंवा घरातील वडीलधाऱ्या व्यक्ती सांगतात की कोणतेही शुभकाम करू नको. अमावस्या आली की बरेच जण घाबरतात. अमावस्या म्हणजे अशुभ दिवस असे मानले जाते. एवढेच नाही तर हिंदू धर्मशास्त्रानुसार अमावस्येच्या दिवशी काही वस्तू आणण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली आहे. अमावस्येच्या दिवशी वस्तू घरात आणल्याने लक्ष्मी नाराज होते. या घरात गरिबी, दारिद्र्य, रोगराई येते. त्यामुळे चला तर जाणून घेऊया कोणत्या वस्तू आहेत त्या. माघ अमावस्येला नऊ मार्च सायंकाळी सहा वाजून अठ्ठावीस मिनिटांनी होणार असून दहा मार्च दुपारी दोन वाजून तीस वाजता समाप्त होणार आहे. अमावस्येच्या दिवशी आपण असे उपाय करू शकतो की आपल्या घरात नकारात्मक ऊर्जा येणार नाही. अमावस्येला काही कामे करण्यास हिंदू धर्मशास्त्राने मनाई केली. ही कामे केल्यास घरात दारिद्र्य येते, त्यामुळे ही कामे टाळली पाहिजेत. अमावस्येला या गोष्टी चुकूनही आणू नका घरात. अमावस्येच्या दिवशी नवीन झाडू किंवा केरसुणी आणू नये. अमावस्येच्या दिवशी नवीन केरसुणी खरेदी केली तर माता लक्ष्मी नाराज होते, तिचा नकारात्मक परिणाम होतो आणि घरात गरिबी आणि दारिद्र्य येते. अमावस्येचा संबंध पितरांशी असतो, त्यामुळे अमावस्येला शुभकार्यासाठी लागणारे साहित्य किंवा पूजेचे साहित्य घरात आणू नये. असे केल्याने घरात नकारात्मकता येते किंवा शुभकार्यात विघ्न येते, कारण पूजा साहित्य हे शुभकार्यासाठी वापरले जाते. अमावस्येच्या दिवशी माता लक्ष्मीची पूजा ही प्राचीन काळापासून केली जाते. त्यामुळे या दिवशी मांस, मद्य असे पदार्थ घरी आणू नयेत. अशा गोष्टी आणणे किंवा सेवन करणे अशुभ मानले जाते. आरोग्याच्या दृष्टीने नाही तर अध्यात्माच्या दृष्टीने देखील ते अशुभ मानले जाते. त्यामुळे देवता नाराज होतात आणि आपण केलेल्या सत्कर्मात पुण्य मिळत नाही. अमावस्येचा संबंध थेट पितरांशी आहे. अमावस्येच्या दिवशी अनेक ठिकाणी श्राद्धविधी केले जातात. अमावस्येचा दिवस हा चंद्र संक्रमणाचा काळ मानला जातो. या दिवशी वातावरणात नकारात्मकतेचा ऊर्जेचा संचार जास्त असतो.
अमावस्येच्या दिवशी धन धान्य खरेदी करू नये. धनधान्यांचा संबंध थेट लक्ष्मी देवीशी संबंध असतो. अमावस्येला धान्य खरेदी केल्याने थेट पितृदोष लागतो. अमावस्येच्या दिवशी घरात धान्य आल्याने त्याचा लाभ आपल्याला मिळत नाही. ते धान्य पितरांना समर्पित होते. तर मित्रांनो, माझी तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.